दहिसर ते मीरा भाईंदर जोडणारी स्वप्नातील मेट्रो लाईन आता प्रत्यक्षात उतरणार आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज या प्रकल्पाचा प्रत्यक्ष दौरा करून मोठी घोषणा केली. ही मेट्रो डिसेंबरमध्ये पूर्ण क्षमतेने सुरू होणार. वर्षानुवर्ष सुरू असलेलं दहिसर काशीगाव मीरा रोड भाईंदर या परिसरातील वाहतूक कोंडीचं दुःख आता संपणार आहे. मंत्र्यांनी सांगितलं, सर्व तांत्रिक कामं पुढील दहा दिवसात पूर्ण होतील. सुरक्षा चाचण्या युद्ध पातळीवर सुरू आहेत आणि सर्व प्रक्रिया वेळेत पूर्ण झाल्या तर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सेवा सुरू होईल. काशीगाव स्टेशनच्या उंचीशी संबंधित वादामुळे काही काळ काम अडकलं होतं, पण आता वाद मिटला आणि कामाला वेग मिळालाय. ही मेट्रो फक्त प्रवास नाही तर मीरा भाईंदरसाठी आधुनिक शहरांकडे टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. आता प्रवास होणार वेगवान, सुरक्षित आणि कोंडीमुक्त.
दहिसर पासून या काशीगाव मेट्रो स्टेशन पर्यंतची पाहणी केली. मध्ये पांडुरंगवाडी आणि मीरा गावठाण असे दोन स्टेशन आहेत आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे असं अधिकाऱ्यांचं आणि ठेकेदारांचं मत बनलेलं आहे. आणि ठेकेदारांना एम एम आर डीच्या माध्यमातून दहा दिवसाची डेडलाईन दिलेली आहे की तीस नोव्हेंबर पर्यंत तुमचं काम जे फिनिशिंग आहे ते कंप्लीट करायचं, जेणेकरून सुरक्षा एजन्सीला हे काम कसं झालेलं आहे आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं हे आता वापरण्यायोग्य आहे आणि मेट्रो या ठिकाणावरनं चालू करायला हरकत नाही असं जेव्हा त्यांचं सर्टिफिकेट येतं आणि त्या सर्टिफिकेट येण्यासाठी किंवा त्यांना पाहणी करण्यासाठी एक पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागतो आणि तो कालावधी लागल्यानंतर आणि त्यांच्याकडनं जे काही सर्टिफिकेट आलं त्यानंतर आम्ही मेट्रो चालू करू. अंदाजे मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना जी स्वप्न होतं की जवळजवळ चौदा वर्षाचं, कारण चौदा वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतो आणि ह्या भागाचा आमदार म्हणून मी अभिमानानं सांगू इच्छितो की माझ्या ठाणे असू द्या किंवा मीरा भाईंदर असू द्या, सगळीकडे आता मेट्रो चा प्रवास लोकांना मिळतोय आणि प्रामुख्याने मीरा भाईंदरच्या जनतेनं फार विश्वास टाकला होता आणि त्यामुळे एम एम आर डीच्या माध्यमातून आमच्या महायुती सरकारनं प्रामुख्यानं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांच्या सरकारनं ही मेट्रो आता पूर्णत्वास नेलेली आहे. आणि पुढील महिन्याच्या अखेरीस आम्ही एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांशी केलेल्या चर्चेनुसार त्यांनी पंचवीस डिसेंबर ही डेडलाईन दिलेली आहे की पंचवीस डिसेंबर.